दरम्यान ST कर्मचाऱ्यांनी आता संप मागे घेतलाय असं कळतंय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, ST कर्मचाऱ्यांचा संप मागे. मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची बैठक झालेली आहे आणि या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. ST कर्मचाऱ्यांचा संप आता मागे घेण्यात आलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. संपाचा दुसरा दिवस होता आणि आता मुख्यमंत्र्यांसोबत बैठक सुरू होती आणि मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आल्याचं कळतंय. पण बघतोय 2 दिवस प्रवाशांचे अतोनात हाल झाले होते. 2 दिवस ST कर्मचाऱ्यांचा संप होता. आपल्या विविध मागण्या होत्या आणि त्या मागण्यांबाबत चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत अत्यंत महत्त्वाची बैठक होती आणि आता त्या बैठकीनंतर ST कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतल्याचं कळतंय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, सह्याद्री अतिथीगृहावरील बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ST कर्मचाऱ्यांनी आपला संप अखेर मागे घेतलेला आहे. खरं तर काल सुद्धा चर्चा झाली होती, मात्र कालची चर्चा निष्फळ ठरली होती उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत. त्यामुळे आजच्या बैठकीकडे विशेषत्वानं लक्ष लागलेलं होतं आणि अखेर आजची बैठक झालेली आहे आणि ST कर्मचाऱ्यांचा संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे. मग तो कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि अखेर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत निश्चितच मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं असेल. मूळ वेतनात देखील वाढ करण्यात आल्याची देखील बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, मूळ वेतनात 6,500 वाढ करण्यात आली आहे. ST कर्मचाऱ्यांची ही प्रमुख मागणी होती आणि मूळ वेतनात 6,500 रुपयांची वाढ करण्यात आली. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, ST कर्मचाऱ्यांनी आपला संप अखेर मागे घेतलेला आहे. सह्याद्री अतिथीगृहावरची बैठक आता संपलेली आहे आणि 6,500 वाढ मूळ वेतनात करण्यात आलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत आता अखेर तोडगा निघालेला आहे. ST कर्मचाऱ्यांच्या प्रमुख काही मागण्या होत्या आणि त्या मागण्यांना अखेर यश आलेलं आहे असं म्हणावं लागेल. संपाला यश आलंय असं म्हणावं लागेल, कारण त्यांची जी मुख्य मागणी होती मूळ वेतनात वाढ व्हायला हवी. आता आपल्याला कळतं की मूळ वेतनात 6,500 रुपयांची वाढ झालेली आहे. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत अखेर आता तोडगा निघालेला आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे असं कळतंय. खरं तर गणपतीसाठी गावी जाणाऱ्या सगळ्यांनाच मोठा फटका बसत होता. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अगदी गणेशोत्सव तोंडावर असतानाच हा संप घेण्यात आला होता, त्यामुळे प्रवासी वेठीस धरले गेले होते आणि आता अखेर ST कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला असं कळतंय.
माननीय
Sir,
हे मुख्यमंत्र्यांच्या
मुख्यमंत्री साहेब, काय चर्चा झाली, काय ठरलं, काय घोषणा केली?
हे बघा, आज महाराष्ट्रामधल्या ST कर्मचाऱ्यांचं आजच्या बैठकीकडे लक्ष होतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उद्योग मंत्री माननीय उदय सामंत साहेब यांचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या सर्वांची हीच मागणी होती की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाणे महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं पाहिजे, किमान त्यांच्या लेवलला घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून सरकारनं जी समिती अधिकाऱ्यांची गठीत केली होती त्यांनी 2020 पासून 5,500 रुपयाची वाढ सरसकट करावी अशी विनंती सरकारकडे केली होती. सरकारनं आमची विनंती मान्य केलेली आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांना 2021च्या नोव्हेंबरमध्ये 2,500, 4,000 आणि 5,000 अशी वाढ केली होती त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सरसकट 6,500ची वाढ केलेली आहे. म्हणजे ज्यांना 5,000 रुपयाची वाढ 2021ला झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये 1,500ची वाढ झाली. 4,000ची वाढ ज्यांना दिली होती 2021ला त्यांच्या पगारामध्ये 2,500ची वाढ झाली आणि ज्यांना 2,500ची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये 4,000ची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं, अभिनंदन केलं, उपमुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जो संप तुम्ही केला होता उत्स्फूर्तपणे त्या संपाला सरकारनं यश दिलेलं आहे आणि सर्व लोकांनी उद्या सकाळपासून आपण सर्वांनी ड्युटीवरती जावं अशी विनंती.
संप मागे घेण्याचं आश्वासन दिलंय का संघटनांनी?
100% एवढा मोठा निर्णय.
देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. सेवा शक्ती संघर्ष संघाचा, सेवा शक्ती संघर्ष संघाचा.
हे बघा, आता कृती समितीची भूमिका काय, सगळ्या आता सगळ्यांची भूमिका हीच आहे की कर्मचाऱ्यांना पगारात भरघोस वाढ झाली पाहिजे आणि आता सरकारनं ती मान्य केलेली आहे. त्यामुळे आता राजकारण हा विषय,
राज्य सरकार दर्जा मागितला होता, राज्य सरकार दर्जा मागितला, त्याचं काय झालं?
हे बघा, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या लेवलला घेऊन जाणं हे आमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं आणि तशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे आणि त्यामुळं
या पुढे सर, पुढे ऐक.
या
तुम्ही सगळी माहिती दिली
100% सर्व संघटनांनी संप मागे घेण्याचं आश्वासन दिलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी संप मागे घ्यावा आणि उद्या कामावरती जावं.
सर, पुढे पुढे एक पाऊल पुढे या सर, सर, सर.
सर्वात महत्त्वाचं आहे, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी यांचे मनापासून आज आभार मानावे लागतील. हा जो संप झाला होता, पडळकर यांनी आपल्याला त्याची कल्पना दिलेली आहे. ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो, तर सढळ हस्ते ज्याला देणं म्हणतात ते पहिल्यांदा ST कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांनी 2000 कर्मचारी काही घरी बसलेले आहेत मागचे 6 महिने 1 वर्ष, छोट्या केसेससाठी आहेत, 100 रुपयाची केस असेल, 50 रुपयाची असेल, 20 रुपयाच्या केससाठी असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी त्यांची एन्क्वायरी संपवून त्यांना कामावर घ्या या पद्धतीचा पण आदेश देण्यात आलेला आहे. यानंतर ही परिस्थिती फक्त 2020 पासून 24 पर्यंतचे जो ॲरियस होणार आहे, थकबाकी होणार आहे, ती पण त्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. मला वाटतं हा आनंद जनतेला तर असेलच, कारण त्यांच्या सुखसोयी आणि ST Lalpari पुन्हा रस्त्यावर का आली म्हणून, पण त्याचबरोबर कर्मचाऱ्यांमध्ये पण आनंदाचं वातावरण आहे. अशी ही महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ आहे की सर्व युनियन, म्हणजे एकच नाही असलेल्या सर्व युनियन, या 23 युनियन आज कर्मचारी त्यांचे पदाधिकारी होते आणि ही आनंदाची बातमी ही महाराष्ट्रासाठी मोठ्या प्रमाणात आहे. पुन्हा एकदा युनियन तर्फे आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद.
हे बघा, आता काय निर्णय दिला त्यापेक्षा सरकारनं निर्णय घेतलेला आहे, त्यामध्ये आम्ही सगळे आनंदित आहोत. ST कर्मचारी सातत्यानं या विषयामध्ये लक्ष घालत होता, मागणी करत होता आणि आता खूप चांगल्या पद्धतीनं ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आता सरकारनं निर्णय घेतलाय. माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री, लोकप्रिय उपमुख्यमंत्री यांचं मनापासून आभार. अरे नाही झाला ना आता मार्ग, ह्याच्यापेक्षा काय वेगळा मार्ग असतो? त्यांचा पुढचा पगार हा या मानधन वाढीनुसार निघेल.
येणाऱ्या पगारामध्ये त्यांना ही सगळी वाढ मिळणार का?
नाही, आता 10 तारीख आहे, पण पुढच्या पगारामध्ये वाढ मिळेल. आता 10 तारखेला पगार होतो, आज 4-5 तारीख आहे, पण ऑक्टोबरच्या पगारामध्ये त्यांना मिळून जाईल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. यात सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची राहिली आहे ती म्हणजे 250 डेपो आहेत, 250. काही डेपोंच्या ज्या रिपेअर्स करायच्या आहेत, कर्मचाऱ्यांसाठी रेस्ट रूम हवेत, त्या रेस्ट रूमचे पण सर्व काम केलं जाईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.